दुर्गामाता नवरात्र उत्सव रिस तुकाराम दुधे बिल्डर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी देवीच्या दर्शनासाठी भक्तांची मोठ्या संख्येने गर्दी असते. तसेच दांडिया रसिकही उपस्थित असतात. यावेळी अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तसेच रोटरी क्लब ऑफ पातळगंगा तर्फे तुकाराम दुधे यांना व्यावसायिक गुणवत्ता पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी दुधे बिल्डर यांनी आपले मनो मनोगत व्यक्त केले.
आपल्या कार्याची नोंद घेतली जाते आणि त्याबद्दल आपल्याला सन्मानित सन्मानित होत असतो. हा एक मोठा आनंदाचा.
आपल्या कार्याची आजपर्यंत गेले वीस वर्षापासून जे आपले कार्य चालू आहे त्याची दखल आजपर्यंत इथं मला असं वाटतं की कोणी घेतली म्हणून, पण खरंच मी सर्व पातळगंगा रोटरी क्लब आणि खोपोली रोटरी क्लबचे सर्व सदस्य पदाधिकारी यांनी माझी दखल घेतली, हे खरं माझ्यासाठी खूप मोठा अभिमान आहे. आणि आज त्यांनी जे काही माझा सत्कार ठेवलेला आहे तर मला असं वाटतं की हा सत्कार माझा नसून मला हा सत्कार आपल्या दुर्गा माता देवीचा आहे आणि देवीनं मला सेवक म्हणून इथं ठेवलेलं आहे आणि सेवक ठेवल्यामुळं मी या सगळ्या समाजाची, सर्व येथील परिसरातील जनतेची सेवा करावी आणि सर्व जनता जी आहे माझ्या दरबारात यावी, त्याची सेवा मी द्यावी ह्यासाठी मला इथं ठेवलेलं आहे. तरी सुद्धा आपण आज रोटरी क्लबच्या वतीनं माझा जो सत्कार ठेवतात, सत्कार करतात त्याबद्दल मी आपल्या दोन्ही रोटरी क्लबचा आभारी आहे. खरं तर वीस वर्ष झाल्या, वीस वर्षापासून सतत देवी जो कार्यक्रम आहे हा असाच चालू आहे. दिवसेंदिवस वाढता आहे, कमी कधी झालेला नाही आहे. प्रत्येक वर्षाला जर आपण आला तर इथं काहीतरी चेंजेस दिसत, कारण तिची एवढी मोठी अफाट शक्ती आहे की ह्या मातोश्री संकुलमधील रहिवाशांना चांगल्या प्रकारे माहित आहे की देवीची शक्ती जे काय म्हणतो आपण अंधश्रद्धा आहे, ही अंधश्रद्धा नसून परमेश्वर कुठेतरी आहे हे आपल्याला मानावं लागेल. कारण आज या मंदिरामध्ये सगळं करून घेणारी ती एवढी मोठी शक्ती आहे. मला कोणी सांगेल किती काही मोठ्या माणसाने, साहेब तुम्ही या आमच्या घरी काम करा, मला कोणी बोलवते तरी का, काम करायला सांगेल तरी का? पण इथं मी ग्लास पण उचलेल, सगळंच काम करतो. का आपण देवाला जेवढं घाबरतो आणि त्याच्यात शक्ती असते की तू.